हास्यजत्रा फेम गौरव मोरे गेले काही दिवस चांगलाच चर्चेत आहे. कारण आहे महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम सोडणं. हास्यजत्रेचा निरोप घेतल्यापासून गौरव मोरेला ट्रोलिंगला सामोरं जावं लागतंय. सोशल मीडियावर त्याचे चाहते त्याच्यावर नाराजी व्यक्त करत आहेतच, तर काही चाहते गौरवला चांगलंच सुनावताना दिसत आहे. पण अखेर गौरवने हास्यजत्रा सोडण्याचं खरं कारण काय आहे हे सांगितलंय. गौरवने नुकत्याच एका इंटरव्ह्यूमध्ये याचा खुलासा केलाय. हास्यजत्रा का सोडली या प्रश्नावर गौरव म्हणतो, पाच वर्ष हास्यजत्रा करून माझ्यात तोच तोचपणा आला होता. मी खूप लवकर रिॲक्ट होत होतो. मी मेकॅनिकल मशीन असल्यासारखं मला वाटत होतं आणि म्हणूनच मी थांबलो. काहीतरी वेगळं करायचं होतं म्हणून. गोस्वामी सरांना त्याने हास्यजत्रा सोडतो हे सांगितल्यावर ते म्हणाले, ब्रेक घेऊन परत ये. पण आता मात्र गौरव हिंदी कॉमेडी शो करतोय. तर तुमचं हास्यजत्रा सोडण्यामागचं गौरवच्या या उत्तरावर काय मत आहे? पुन्हा एकदा हास्यजत्रेत गौरवने यावं का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.